बार्शी नाका येथे सुरू असलेल्या धनगर आणि वडार समाजाच्या आमरण उपोषण हे खासदार बजरंग सोनवणे यांच्या मध्यस्थीने स्थगित करण्यात आले. सदर उपोषण आज रविवार दिनांक 14 जुलै रोजी दुपारी 12 वाजता स्थगित करण्यात आले. यावेळी बार्शी नाका रोड या ठिकाणी असलेले धनगर आणि वडार समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये स्थगिती देण्यात आली आणि हा लढा मात्र कायम राहील असे देखील सांगण्यात आले. यावेळी खासदार सोनवणे यांनी म्हटले की जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्य सरकार व केंद्र सरकारला धनगर आणि वडार समाजाच्या जनभावना लक्षात घेऊन लोकसभेचा सदस्य या नात्याने ST आरक्षण संदर्भात अंमलबजावणी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू अशी ग्वाही खासदार बजरंग सोनवणे यांनी उपोषणकर्त्यांना दिली आणि त्यांच्या मध्यस्थीने सदरील उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत त्या ठिकाणी माजी आमदार तसेच माजी मंत्री बदामराव पंडित तसेच प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांची देखील उपस्थिती होती.
भाई आकाश निर्मळ हे गेली 15 दिवस झालं उपोषणाला बसले होते किंवा ST समाजामध्ये धनगर समाज आणि वडर समाजाचा समाविष्ट केलं पाहिजे. बाकी इतर राज्यामध्ये केलं जात आहे, पण महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आणि वडर समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट केलेलं नाही. त्याच्यामुळे जातीचा बराच नुकसान होत आहे. तर मी त्यांना विनंती केली की तुम्ही एवढे दिवस झालं बसला. ते म्हणले माझ्याकडं इथं कोण लोकप्रतिनिधी आला नाही किंवा कोणी शासनाचा माणूस आला नाही, प्रशासन पण कुणी येत नाही. तरी मी म्हणलं हे आपल्याला आपण मरेपर्यंत यायची वाट बघतायत, हे येणारच नाही. त्याच्यामुळे आपण उपोषण सोडलं पाहिजे. तुमच्या मागण्या मी सभागृहात मांडतो आणि माझा तुमच्या मागण्याला पाठिंबा आहे. आणि आपल्या वाहिनीच्या माध्यमातून पण मी सर्व बीड जिल्ह्यातील जनतेला सांगू इच्छितो की या उपोषणाला माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि यांची जी मागणी आहे ती मागणी मी सभागृहामध्ये मांडणार आहे.